तर बघू शकता तुम्ही, मी इथं मेथी आणि गहू दळून आणलेले आहेत. तर मी इथं एक किलो गहू घेतलेले होते आणि अर्धा किलो मेथी घेतलेली होती. तर मेथी पण छान अशी मस्त दळून आणलेली मी, थोडी नॉर्मल रव्यासारखी आहे दळलेली, जास्त बारीक नाही. आणि गहू बारीक दळला तरी चालेल. तर याच्यासाठी लागणारं साहित्य, तर इथं मी एक किलो गहू घेतलेला आहे आणि अर्धा किलो मेथी, इथं एक किलो गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, एक किलो खारीक घेतलेली आहे. इकडे मी शंभर ग्रॅम बदाम घेतलेला होता आणि त्याचा असं बारीक थोडंसं जाडसर ते असं कुटून घेतलेलं आहे. इकडे मी काजू घेतलेला आहे, तो पण शंभर ग्रॅम घेतलेला आहे आणि तो पण जाडसर असा दळून घेतलेला आहे. आणि इकडे मी पावशेर डिंक घेतलेला आहे, तर मी डिंक जास्त घेणार आहे. आणि इकडे दोन किलो तेल घेतलेले आहे. तर आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. तर डिंक मी जास्त का घेतलेला आहे, कारण डिंक खाल्ल्याने काय होतं की आपल्या महिलांसाठी आहारामध्ये डिंक चांगला असतो, म्हणून डिंक जास्त घ्यायचा. तर चला आता आपलं एवढं साहित्य पूर्ण झालेलं आहे. आता मी अगोदर इकडे चुलीवर एक भगोना घेतलेलं आहे, ते त्याच्यात त्याच्यात तेल टाकायचं आहे. आता मी आता थोडंसं नॉर्मल तेल टाकणार आहे, कारण तेल आता आपल्याला गरम करून याच्यात थोडा डिंक मी तळून घेणार आहे. डिंक तळल्यानंतर याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर पण व्हिडिओ टाकलेला आहे, मेथीच्या लाडूचा व्हिडिओ दोन वेळेस टाकलेला आहे. पण आज ह्या वर्षी मला दोन वेळेस फेसबुकला हरीश भदाने या नावाने या दादांनी मला दोन ते तीन वेळेस कमेंट केलेली आहे की ताई तुम्ही काही अजूनपर्यंत मेथीचे लाडू बनवलेच नाही, तुम्ही रेसिपी दाखवली नाही, तर नवीन रेसिपी टाका. तर आजचा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. तर दादा व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका आणि कसे झाले लाडू ते पण सांगायला विसरू नका. तर आता मेथी थोडीशी मी नॉर्मल भाजून घेणार आहे चुलीवर, ती साईडला ठेवते. तर तेल छान गरम झालेले, आता आपण जो डिंक घेतलेला तो डिंक आता आपण तळून घेऊ. तर तेल गरम झालं का ते चेक करायचं आहे अगोदर. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये मस्त तळून घ्यायचं. तर बघा तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आता मी पूर्ण डिंक त्याच्यात टाकून घेते आणि पूर्ण तळून घेते. बघा किती छान डिंक तयार झालेलं आहे मस्त तळून. आपण कच्चा जर डिंक टाकला तर तो दातांमध्ये अटकतो, म्हणून कधी पण डिंक तळून घ्यायचा. तळल्यामुळे काय होतो की दातांना डिंक चिटकत नाही.
तर बघा छान डिंक मस्त फुललेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण याला काढून घेऊ आता अशा प्रकारे. तर बघा अशा प्रकारे मी छान मस्त डिंक तळून घेतलेला आहे. आता मी थोडं पातेलं खाली ठेवते आणि आता कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये मी मेथी जी आहे आपण घेतलेली ती थोडीशी नॉर्मल भाजून घेणार आहे, म्हणजे त्याचा जो कडवटपणा असतो तो कडवटपणा कमी होतो भाजल्यामुळे. तर आता आपण अगोदर मेथी भाजून घेऊ. तर कढई छान अशी गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून नॉर्मल असं भाजून घ्यायचं आहे. थो थोडंसं फक्त गरम करायचं आहे आपल्याला, जास्त भाजायचं नाही आहे. कोमट कोमट पीठ करून घ्यायचं आहे नॉर्मल, म्हणजे लाडू छान येतात आणि कडवटपणा राहत नाही जास्त. तर बघा छान असं दोन मिनटं मी गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक काढून घ्यायचं आहे. आता मी या गव्हाच्या पिठातच मिक्स करणार आहे. आता जे राहिलेलं पीठ आहे ते पण गरम करून घ्यायचं आहे. आणि कढई गरम असल्यामुळे ते पटकन कढईला असं खाली कर करपून जातं, म्हणून पटकन असं ढवळत राहायचं पीठ. तर बघा मी अशा प्रकारे पीठ छान असं भाजून घेतलेलं आहे नॉर्मल. आता परत आपल्याला तेलाचं पातेलं ठेवायचं आहे आणि आता याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता तुम्ही तेल कुठलंही वापरू शकता. तर मी एक किलो गव्हाचं पीठ आणि अर्धा किलो मेथी घेतली, तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारं तेल आहे. तर मी इथं कंप्लीट दीड किलो तेल घेतलेलं आहे. तर मी याच्यामधून सुद्धा अर्धा तेल टाकलेलं आहे आणि अगोदर एक पिशवी टाकलेली तुमच्या समोरच फोडलेली होती. तर मी दीड किलो तेल टाकलेले आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपण जो डिंक घेतला तो डिंक आता खलबत्त्याने मी कुटून घेते आणि पटकन कुटला जाईल तो, कारण तळलेला आहे, त्याला काही मिक्सरची गरज नाही आहे आणि तुम्ही मिक्सरमध्ये जरी बारीक केला तरी चालेल. तर बघा छान असा पटकन बारीक होईल. तर बघा असा छान बारीक झालेला आहे मस्त. आता पूर्ण डिंक आपल्याला असंच कुटून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे डिंक पूर्ण बारीक करून घेतलेला आहे. आता आपण हा डिंक पण याच्यातच टाकू. इथे मी काजू घेतला होता शंभर ग्राम, ते पण नॉर्मल असे मिक्सरमध्ये असे जाडसर करून घेतलेले मी नॉर्मल बारीक असं, ते पण ॲड करायचे आता. इथं बदाम घेतलेला होता शंभर ग्राम, बदामसुद्धा मी असं जाडसर दळलेलं बघू शकता तुम्ही. तर असं प्रकारे केलेलं आहे मी झाड, जास्त बारीक नाही केलेलं. आणि आता इथं खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं मी दुकानाचं रेडीमेड आणलेलं होतं, त्याच्यामुळे जास्त बारीक येते. आणि आता बघा इकडे तेल छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात गूळ टाकायचा आहे. तर मी आता अगोदर काय करते, इकडे मुसळी घेतलेली मी, याच्या साहाय्याने असं थोडंसं बारीक करून घेते. म्हणजे काय होतं, आपल्याला जो पाक करायचा आहे तो पटकन तयार होईल. जे खडे आहेत मोठे मोठे ते असे बारीक करून घ्यायचे, पटकन गूळ असा विरघळेल तेलामध्ये. तर तेल छान गरम झालेलं आहे ना, आता आपण त्याच्यात गूळ टाकून घेऊ आता.
हळूहळू टाकायचं आहे. तुम्ही थंड तेलमध्ये बी सोडलं तरी चालेल. आणि आता आपल्याला गूळ छान असा तेलामध्ये ढवळत राहायचं आहे. पटकन गूळ छान असा पगळून जाईल पटकन मग, आणि सांभाळूनच, कारण तेल छान असं गरम झालेलं आहे जास्त, म्हणून हळूहळूच करायचं. तर बघा इथं एक किलो खारीक घेतलेली. आता आपण यात खारीक ॲड करायची. खारीक पण मी छान अशी बारीक करून घेतलेली आहे मस्त. आता पूर्ण छान असं मिक्स करून घेऊ. तर बघा पाक छान असा तयार झालेला आहे मस्त. अजून परत दोन मिनटं राहू देऊ आपण. त्याच्यातले जे खडे असतात गुळाचे ते बघा पूर्ण खडे असे विरघळले की मग आपल्याला पिठामध्ये हे गूळ आणि तेल टाकायचे. असं ढवळतच राहायचं, बंद नाही ठेवायचं. तर आता आपल्याला हे मिश्रण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही पूर्ण गूळ असा छान पगळून गेलेला आहे मस्त, एक सुद्धा खडा नाही त्याच्यामध्ये. आता आता आपल्याला हे तेल आणि गूळ हे पिठामध्ये मिक्स मिक्स करायचं आहे. आता गूळ पगळला म्हणजे लगेच उतरवून घ्यायचं पातेलं, जास्त घट्ट असं म्हणजे जास्त पाक तयार करायचा नाही. अशा प्रकारे टाकून घेते सगळं. आता तर आता पूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि हळूहळू करायचं, कारण तेल पूर्ण गरम झालेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण मिक्स करतो त्यावेळेस थोडा चम्मच जाड घ्यायचा, म्हणजे तो असा वाकायला नको, आपण ती काळजी घ्यायची. एकच नंबर लाडू होणार आहेत आज. आणि माझ्या पूर्ण रेसिपी खूपच छान असतात, तुम्ही सुद्धा बघतात, तुम्ही सुद्धा त्या रेसिपींना लाईक करायला विसरू नका. जशी पापडांची रेसिपी छान येते तशीच लाडूंची सुद्धा रेसिपी खूपच छान आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा लाडू करून बघा. मी अशा प्रकारे मस्त छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला मस्त छान असे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी साईज करा, मी मीडियमच करणार आहे. आणि हे लाडू थोडेसे गरम गरमच बांधायचे, म्हणजे पटकन बांधले जातात. तर बघा किती छान लाडू तयार झालेला आहे, मेथीचा लाडू मस्त. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण लाडू तयार करून घेणार आहे. जी परात होती आपली गुळचीच आहे ती त्याच्यातच ठेवणार आहे मी आता पूर्ण. तुम्हाला अजून बांधून दाखवते. पटकन तयार होणारे मेथीचे लाडू. आपण याला डिंकाचे लाडूसुद्धा म्हणू शकतो, कारण आपण याच्यात डिंक वापरलेला आहे. तर बघू शकता पूर्ण लाडू तयार झालेले आहेत, मस्त मेथीचे लाडू आणि छान असा गोल आकार आलेला आहे मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.